नमस्कार, रामराम मंडळी. आमचे एक पिल्लू तर झोपले. गावावरनं मामा तर आला नाही, मामी आणि तिची मुलगी आले पोराला बघायला. लई लांबनं आलेत, कर्नाटकच्या बाउंड्रीवरनं, जतवरनं आणलेत. सकाळीच आलेत. चष्मा लावला कारण झोप झाली नाही माझी अजून, त्यामुळं. तर स्टेट येऊन राहा. आणि आमचं पिल्लू पण आमच्याकडे बरेच दिवस झालं होतं, आई आई करायला, तर म्हणून त्याच्याकडे परत घेऊन चालले. तर स्टेट येऊन राहा, पुढे बघा. जाते आईकडं, जाते आईकडं.
आईकडं नाही, ती प्रतीक्षाकडे चाललोय.
तुझ्याकडं बाहेर.
बाहेर जायचंय तिची.
श्रीषा,
आईला आमच्या गल्लीतली घरं माहीत झालीत आता.
ए श्रीषा, काय आलं बाळा?
बाबा, काय चाललं तुला?
काय नाही चावलं, झोपली होती ती. अगो झाली, आगो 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 पण करायला लागली. बाई बाई बाई, No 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 no,
आवा, संध्याकाळी जायचं ना घरी आपण? जायचंय ना?
ती गेली म्हणून.
जा जा जा, प्रतीक्षाकडे जा.
जात
आईपेक्षा मावशी.
बाई
सगळीकडे येते ते. कोण
बाय
हे मग हेच म्हणतात, माय मरो आणि मावशी जगो.
नको, कोणीच मरायला नको आणि सगळे जगू दे.
हा, बाय बाय.
हा, सगळे विचारतात हे आमच्याकडे का असते परी.
कोण? तिला तुम्ही आता नेलं सा, ती बाकी इथं असते तर तुम्ही व्हिडिओ कॉल करता का?
2-3 दिवस नाही, मग ही आमच्याकडे का असते? हा, तुमचं तुम्हाला तुमची पोरं सांभाळता येत नाहीत, नॉन सायन्स.
का असतं म्हणजे
हा,
तुम्ही का तिकडे राहता मग?
तू बाबा आहेस ना, म्हणून अर्ध तुझ्याकडे अर्ध तिच्याकडे.
तू आजी आहेस ना, तू म्हणलीस ना आम्हाला, हा तुम्ही घ्या चान्स, मी सांभाळते पोरांना, नातवंडाचं काय.
हा, म्हणून म्हणून हो. हा, मग बरोबर आहे, म्हणूनच आहेत ना माझ्याकडे ते.
हा म्हणलीस का नाही?
होय बा.
नाही लगेच एक दिवसात दमतीस तू, बाई पोरी किती त्रास देते म्हणतीस लगेच, म्हणतीस का नाही?
त्रास देते म्हणले नाही आम्ही, काय त्रास नाही देत, रागीट खेळते.
हा बस बस, जरा तुमच्या लाग लावून देतो, बस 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 बस.
नको, तू बघितलेत भांडणं आम्ही. व्हिडिओ कॉल लावायचा आणि आई त्या दिवशी व्हिडिओ कॉल केलेला ना, तर भांडणं ऐकवत होते, म्हणजे असं दाखवत होते, म्यूट केलेला आणि आई काय बोलते ते ऐक तुझ्याबद्दल म्हणून.
बस रंजना, रंजना
कळलं पाहिजे ना काय म्हणते काय नाही ते.
बस जरा. हा.
कधीतरी माणसानं ना माणसात पण बसावं.
माणसानं माणसातच बसलोय, तुम्ही काय जनावर आहे?
तसं नाही, म्हणजे माणसांमध्ये जरा जरा बोलावं, जरा लक्ष द्यावं.
एवढं पैसे कमवतोय का अशा?
म्हणजे तिला असं वाटलं
जे करतोय ते तुमच्यासाठी करतोय. बघ बघ किती कमवलेत. म्हणजे आता जरा लॉस आहे पण कमवतोय मी, समजलं का?
बघू किती लॉस केलाय.
थोडं थोडं कमवतोय पैसे मी.
ह्यात थोडं कमवतात आणि लय जातात, ह्याच्या नादी लागू नये.
होय, एवढं एवढं खरं आहे. शेअर मार्केटच्या नादाला लागू नका, चांगलं नसतंय. कोणाकडे पैसे असतील तर मला द्या, मी लावतो मार्केटला पैसे तुमचे.
कोण सांगतोय बघा.
लय लॉस होतंय. लॉंग टर्म मध्ये पैसे इन्व्हेस्ट करा, इंट्राडे करू नका, डेली बेसिसवरती मार्केट करू नका. तुमच्या बापान पैसा ठेवला असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही भिकेलाच लागताय बघा. पण आमच्या बापाच्यात होती हिंमत, म्हणून आमच्या बापाची केली किंमत. आमची काही किंमत होत नाही कारण आमच्याकडे काय पैसा नाही. बाकी तुमचं तुम्ही बघा. 34 रुपये लॉस आहे आता, 35 रुपये.
त्याच्या आधीचं सकाळचं सांगितलं असतं तर लोकांना बरं वाटेल जरा.
या या दाखवते या, सकाळचा लॉस दाखवते या. या बघा सकाळचा लॉस. हा लॉस आहे, हा प्रॉफिट आहे. आता हे कव्हर करायचं आहे सगळं याच्यामधनं, होईल कव्हर, काय टेन्शन नाही. एवढं एवढं टेन्शन नाही घ्यायचं, होईल कव्हर. रिस्क है तो इस्क है.
जाऊया घरी.
चला की निघूया, चल.
हा? जाऊ का आशा? येऊ का? काय ग तू लंकेची पार्वती झाली सती. अरे संसार संसार.
लंकेची पार्वती नाही, सगळ्यात चुकी बाई आहे मी.
येड्या संसार. चला परी, परी जाऊ आम्ही.
चल.
इकडे दाखव परीला. जाऊ आम्ही, बाय बाय करा. उम्मा
पहिल्यांदा आले.
बाय.
चल.
गिफ्ट बिफ्ट दिलेलं आहे मामीनी. चला.
अखंड सौभाग्य.